घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स- स्वागत आहे. आज आपण एक अ, आपले गुरु नानाकडे आलेले आहेत. नाना आज आपल्याला हरणदुडीची माहिती सांगणार आहेत. नाना, हरणदुडीची थोडी माहिती सांगा आम्हाला आणि औषधी उपयोग पण सांगा नाना.
हे ना एकदम दुर्मिळ वनस्पती आहे.
हो.
पहिली पुराणी.
हो.
त्याला हरणदुडी म्हणतात.
हो.
आणि दुसरं नाव याचं उतरंडीचा वेल म्हणतात.
हो, बरोबर आहे.
तर याच्यापासून आहे ना आपली कावीळ, पित्ताशय, जठर, फुफ्फुस याच्यापासून संरक्षण देते.
हो. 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 हो.
याचे कच्चे जरी पालं खाल्ले, कच्चे जरी, तरी शरीराला उपायकारक आहे.
हो हो. हो, बर. बघा, आणि करणी कवटासाठी कसा वापर करावा लागतो?
आणि याचा करणी कवटासाठी काय कसली करणी असू द्या, भानामती असू द्या, केकावती असू द्या, बुटक भैरव असू द्या, कुठलीही करणी असू द्या किंवा चेडा कसलंही कसलं काही असू द्या, ह्याच्यापासून कमीत कमी तीन आठवडे माणूस मध्ये माणूस नीट होतो.
हा दमा हां. हो. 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 तीन आठवड्यात. त्याची पानं दाखवा की थोडी काढून.
तीन आठवडे.
आता आता आपल्याला बघा, आमचे गुरु भोसले नाना हे आपल्याला एकाच वनस्पतीची माहिती दाखवत आहे. आणि हे जे पानं बघा, एक असे विशेष प्रकारचे पानं आहेत. तर ह्याची
आणि हा वेल तोडल्यानंतर याच्यातून शेळीच्या दुधासारखा असा चिक निघतो.
हो, बघा बघा बघा, असा त्याच्यातून पांढरं अं, चीक निघतो. या असे ह्या वनस्पतीची ओळख आहे.
या असा आहे, या प्रकारे चिक निघतो.
हा, हिचं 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 काय नाव आहे नाना?
हिचा हरणदुडी.
हा, हरणदुडी नाव आहे. बघा, ह्या वनस्पतीचा जेवढा होईल तेवढा प्रत्येक माणसानं उप- वापर करा. करणे कवटाल आणि सगळ्या रोगासाठी जेवढे नानाने रोगाचे नाव घेतलेत तर त्या रोगासाठी नाना कसा वापर कसा पोटातून घ्यायचा आहे?
याचा पाला कच्चा खाल्ला तरी चालतो.
हां. पानं किती पानं खावं लागतील?
चार पाच पानं खा खाल तर काही नाही.
रोज सकाळी आमुष्या पोटी का कसे?
याचा अनुषा पोटी खा, भाजी करून खा.
हां.
हा हा, हे कमीत कमी सात दिवस तरी.
हां, किती पानं? चार पानं रोज खायचे. किती दिवस खावे लागतील आपल्याला? सात दिवस आपल्याला बघा ह्या हरणदुडीचे उतरंडीचे म, खायचे. तर जेवढे ह्या व्हिडिओमध्ये रोग सांगितलेत सर्व रोग जायला सात दिवसात आपल्याला मदत होणार आहे. सात दिवसात निघून जाणार आहेत रोग.
आणि करणी, भानामती, केकावती, बुटक भैरव, काही जर माणसाच्या पाठीमागे चेटकी काय असेल तर ह्याच्यापासून दूर होते.
हो. चिटकी लागलेली असली तरी हो. तर ह्याचा आपल्याला त- चिटकीसाठी बाणामतीसाठी कसा वापर करायचा नानाचा?
याचा वेल, वेल आपल्या घरामध्ये ठेवायचा
हां, ह्याचा वेल बरं, ह्याचं कंगन करून ठेवायचं ना. बघा, घरात जर तुमच्या जर नाही डोळे न दिसणाऱ्या शक्त्या काम करतात आणि उलटापलटा करतात तर ह्या अ, कोणत्या नक्षत्र दिवशी काय सणाचं काढायचं का ह्याचं नक्षत्र वार?
नाही, याला फक्त गुरुवारी आणि पुष्पा नक्षत्र.
गुरुवारी काढायचे. पुष्य नक्षत्र गुरुवारी तुम्हाला ह्या वनस्पतीचा एक कडं बनवून घ्यायचं आहे. कडं बनवून जर तुम्ही घेतलं, घरात ठेवलं तर सर्वांना डोळेनं नाही दिसणाऱ्या शक्त्या सध्या जे काय उलटापलटा करतात ते तुम्हाला त्याची मदत होती. बघा, एवढा ह्या वनस्पतीचा कारगर उपाय आहे. आता वनस्पतीची तुम्हाला मी जवळून एकदा ओळख करून देतो. काय होतं परत की लोकांना कळत नाही वनस्पती कुठले पाड्यावा, मग परत फोन करते. त्याच एकदा पानं एकदा तुम्हाला मी नीट एकदा जवळून दाखवायचा प्रयत्न करतोय. पानं बघून घ्यायचे.
गुळवेलासारखी पानं दिसतात, पण पानं वेगळे आहेत.
हां, गुळव्याला सगळे बघा असे पानं आहेत. पानं बघा हे अशा प्रकारे. आणि हे जे फळ एक बघा हो का, हो का असे फळं लागतात हो का, छोटे फळं आहेत इथं, पण नाही फळं असे आहेत हो का, फळं एक असे जुडगेत लागतात दोन दोनचे.
हा.
आणि असे बघा छोटे फळं आहेत. तर ही वनस्पतीची ओळख, तर ही बघा अशी वनस्पती आहे.
हॅलो,
जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा.
हा
परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू.
काय रे?
चला, राम राम.